गाईज मस्तपैकी पोचलोय हार्डवेअरवर. बघू याच्याकडे आहे का नाही सिमेंट, ट्राय तर करू आपण. हे बघा, पण येता येता दोन्ही कामं झाली. ATMवर पण गेलो, ATMचं पण काम झालं. इथं पण आता उद्या पण ATMला यायचं, कंटिन्यू रोज यायला लागेल. ओ नारी गुट्टे ठीक से लगाव. मस्तपैकी हल्दी कुंकू लावेल आणि काम चालू केलं. हा मंत्र मार जरा चांगले चांगले.
येळकोट येळकोट जय मल्हार. अरे रुको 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 रुको,
दगड घे दगड फोडायला. कामाला सुरुवात आधी गेली ना, नारळ नंतर फोडला. टीचर लोक आहेत ना, त्यांना माझं एकच सांगणं आहे का असे प्रोजेक्ट देऊ नका की ज्यांना ते पोरं बनवायचे सोडून त्यांच्या आईबापांना बनवायला लागतं. जे पोरांना हा अभ्यास द्या, तुम्ही अभ्यास करतील पोरं, अभ्यासाचे रिलेटेड प्रोजेक्ट द्या तर ठीक आहे. हे असे प्रोजेक्ट हे घरच्यांना बनवून द्यायला लागतात, त्यांना बनवता तर बिलकुल येत नाही. काही मस्त असे प्रोजेक्ट भारी भारी बनवले. हा सुद्धा प्रोजेक्ट आहे, बघू शकता आलेला आहे. ह्यो मला वडापाव देणार आहे आज. किती देशील?
हा,
20 रुपये आणले, मग मला कसं वडापाव भेटेल?
स्वप्नात देईल दादा तुला.
स्वप्नात कला आता दे ना, मग घेऊन ये घरून जा.
पैसे नाही आहेत ना.
हॅलो गाईज, Anil Salvi YouTube चॅनलवर तुमचा मनापासून स्वागत आहे. ना आजचा मस्त सकाळ सकाळ उठलंय आणि आता काम चालू करायचं आहे. त्यांनी सुरुवात झाली आणि बघू शकता समोरच किती धुका आहे, अजून काही दिसत नाही. सूर्य तर उंगवले पण अजूनही तेवढा कडक ऊन आला नाही. जसं 9-10 वाजेपर्यंत येतो, एकदम सॉफ्ट सॉफ्ट आहे. आणि सुहानी सुद्धा मला उठवायला आलेली, उठवायला म्हणजे मी आंघोळ करून रेडी आहे ना, आता उठवायला आले. आता जायचं आपल्याला नाक्यावर व्हाईट सिमेंट आणायला, म्हणजे जेव्हा प्लास्टर करतो ना आपण त्याच्यानंतर मारायला कलर टाईप असतो तो व्हाईट सिमेंट.
Y Y Y.
तर तो जाऊ घेऊन येऊ आपण, 2 गोणी, जास्त नाही आणायचं आहे.
येऊ
तर चला, हां आंघोळ कर्ज पहिला केली मग असा अवतार.
येऊ का? येऊ केली.
तर चला दाखवतो तुम्हाला किती मेंबर आले, 8 का 9 असतील, कारण की 3 भिंत करायची.
आठ येतात.
आता आज किती भिंत करतात त्याच्यावर डिपेंड आहे.
आठ येतात.
काहीच मस्तपैकी पोचलोय हार्डवेअरवर. बघू याच्याकडे आहे का नाही सिमेंट, ट्राय तर करू आपण. हे बघा, पण येता येता दोन्ही कामं झाली. ATMवर पण गेलो, ATMचं पण काम झालं. इथं पण आता उद्या पण ATMला यायचं, कंटिन्यू रोज यायला लागेल. बघूया आता आतमध्ये गेले, अजून काय आलं नाही. याच्याकडे असेल का नसेल मलाच नाही माहिती. काहीच इथं नाही भेटला. तर चला आता दुसऱ्या हार्डवेअरवर जाऊ बघायला, इथं भेटतं का नाही माहिती नाही. मस्तपैकी नारळ वगैरे आणले. नारळ आणायचं काम याचा होता, पेड पण आणलं नाही याने.
छोड़ो ये इतना नारियल के लिए कंजूसपना कर रहा है मालिक भी, ये नारा कुट्टी.
<laughs> मालक तर सोडून दे, मालकाने तुला सगळा दिली, सगळी सूट दिले आणि तू कंजूसपणा करत. बघ तुझ्या लेबर मस्त असं प्लास्टर चालू केले, मग अशी दाखवलं ना, इकडं एवढं केला मस्तपैकी. आता बघूया किती वाजेपर्यंत होतं पूर्ण. finally आता नारळ फोडायला घेतले. काम याचं ना, मला काम सांगत होता. आता नारळ वगैरे अगरबत्ती वगैरे सगळं काय आणले. हे बघ बघू शकता नारळ फोडायला घेतलाय आणि त्याला अगरबत्ती पण नीट लावता येत नाही. नीट लाव रे. ओ नारी गुट्टे ठीक से लगाव. मस्तपैकी हल्दी कुंकू लावेल आणि काम चालू केलं. हा मंत्र मार जरा चांगले चांगले.
येळकोट येळकोट जय मल्हार. अरे रुको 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 रुको,
दगड घे दगड फोडायला. मला फुटला नारळ एकदाशी. कामाला सुरुवात आधी गेली ना, नारळ नंतर फोडला.
तुमके इंतजार कर कर.
जाऊ दे की फोडला तर फोडला, राहू दे की. चला तर मस्तपैकी नारळ वगैरे फोडून झाले. आज काय काय काम होते तुम्हाला दाखवेल. हार्डवेअरवरून आपण गोंद तर आणले, तिकडे ठेवले व्हाईट सिमेंटचे दोन अंडे एक आतमध्ये ठेवले, इकडे पाण्याने भिजेल म्हणून. आता प्रसाद वगैरे बनवून मग यांना देव त्याला पाणी मारतो. काहीच त्यांचं काम चालूच आहे. आता परत सुहानीला शाळेत घेऊन जायचं आहे, काय तिचा प्रोजेक्ट सबमिट करायचा आहे. आता स्कूटीच घेऊन जातो, पण त्यांना सुट्टी आहे तरी पण प्रोजेक्ट मागितला. तर मग यांनी दीक्षूने आणि मंथननी त्यांनी वाटतं कालच दिला आणि सुहानीला आज सांगितलं. तर चला जाऊ आता डायरेक्ट खालीच. तर गाईज निघालो आता शाळेमध्ये जायला. तिचा प्रोजेक्ट काय, जी टीचर लोक आहेत ना त्यांना माझं एकच सांगणं आहे का असे प्रोजेक्ट देऊ नका की ज्यांना ते पोरं बनवायचे सोडून त्यांच्या आईबापांना बनवायला लागतं. जे पोरांना हा अभ्यास द्या तुम्ही, अभ्यास करतील पोरं, अभ्यासाचे रिलेटेड प्रोजेक्ट द्या तर ठीक आहे. हे असे प्रोजेक्ट हे घरच्यांना बनवून द्यायला लागतं, त्यांना बनवता तर बिलकुल येत नाही. तर तो तिथं ठेवतो आणि जाऊन तिला देऊन येतो. काहीच मस्त असे प्रोजेक्ट भारी भारी बनवले. हा सुद्धा प्रोजेक्ट आहे, बघू शकता. तुटलाय का? म्हणजे प्रोजेक्ट पोरांनी ना भारी भारी बनवलेत, पण पोरांनी नाही बनवले, त्यांच्या घरच्या फॅमिलीने बनवले. बघायला मजा आली, पण आता मी शूट करायला नाही भेटलं तिथं. चला आता इथून निघूया घरी आणि मंगळवारी I think बोलवले यांना प्रोजेक्ट बघायला. पोचलो मस्तपैकी, सबमिट करून आलो घरी. डेंजर एकदम धुलीने वाट लावले पूर्ण, धूल जाम, एवढी धूल ना का नको नको. रस्त्याचं काम आता दिव्याला पण चालू केलंय आणि लवकरच दिवा महोत्सव सुद्धा येणार आहे. तर मग आता वाट लागणार आहे लोकांची. तरी मी शॉर्टकटमधून गेलो, येताना आलो ना धुलीने पूर्ण भरून गेलो. चला आता फ्रेश वगैरे होतो ना, मग जेवण करून भेटतो. जेवण करून येऊन बसलाय आणि सर्व मंडळी ती जे काम करायला ती पण जेवण करून येऊन बसलाय. आणि उद्या आहे साखरपुडा, म्हणजे संडे. ब्लॉग पुढे मागं बघायला भेटते, जरा समजून जा, पुढे मागं होईल. तर चला बघूया कसं काय होतं ते. तुम्हाला दाखवतो आता finally, म्हणजे एक जी भीत आहे ना ती पूर्ण उतरून झालेली आहे आणि मी चालू आहे नाश्ता आणायला. तर दाखवतो बघा तुम्हाला मस्तपैकी. बघा अशी पिवळं पिवळं झाला थोडा थोडा, समजून जा. हे आपल्याला काढायचं आहे इथून एवढा भाग.
आता उद्या घेणार आहेत मागची बाजू, तर उद्याचा उद्या बघू आपण. आणि उद्या साखरपुडा पण आहे, बड्डे पण आहे, काय काय अटेंड करायला लागेल काय माहिती. संध्याकाळचेच आहेत दोन्ही वस्तू, म्हणून बरं आहे, दिवसा नाही. आणि काल पण नव्हता, नेरूरला होता, पण मी नाही गेलो, कामामध्येच बिझी होतो. चला मस्त आपली गाडी धुवून घेतले, आता ती गाडी घेऊन चाललो मस्त फक्त नाश्ता करायला. तर चला मस्तपैकी आता पालक वगैरे घेतले आणि ह्यो आलेला आहे, ह्यो मला वडापाव देणार आहे आज. किती देशील?
हा.
20 रुपये आणले, मग मला कसं वडापाव भेटेल?
स्वप्नात देईल दादा तुला.
स्वप्नात कला आता दे ना, मग घेऊन ये घरून जा, घेऊन ये जा घरून ना, तुमच्या घरून.
पैसे नाही आहेत ना. हा. तुमच्या घरून.
<laughs> चला तर मस्त वडापाव घेऊ आणि घरी जाऊन नाश्ता करायला. मस्त अजूनही भाजी घेतली, फक्त पहिलं पालकच घेतलेला, आता भाजी वगैरे सगळं काही घेऊन आलो. आता पहिला खाऊन घेतो ना, मग फ्रेश बीश होतो, कारण की जाम भूक लागले. आणि मम्मीचे चालले दिवाबत्ती तिकडे मस्तपैकी बघू शकता. चला चला तर काय मस्त नाश्ता वगैरे करून झालेला आहे आपला. आता पुन्हा चाललोय खाली, बघूया आज काय जास्त ब्लॉग शूट करणार त्यांच्या जवळ कंटिन्यू, तरी पण तुम्हाला दाखवायचा जेवढा पण प्रयत्न केलाय. तर बघूया आता काय काय नवीन होतं. उद्या बर्थडे सुद्धा आहे आणि साखरपुडा पण आहे, दोन गावातच आहेत म्हणून काही प्रॉब्लेम नाही, घराच्या बाजूबाजूलाच आहे. जसं ॲडजस्ट होईल तसं करेन. उद्या बघू आता, उद्या सेपरेट ब्लॉग बनवू हा पूर्ण दिवसाचा की नाही ते पण विचार चालले, कारण की एक ब्लॉग आधीच पेंडिंगला आहे, तो पण अर्धवटच आहे, तो पण पुरा करायला प्रयत्न करेन नक्की. आजचाच पुरा होता का ना माहीत ना मला. बाटलावाला मगाशीच आलेला, पण खाली काय बाटला भेटला नाही म्हणून परत गेला, आता पुन्हा आला. चला तर काहीच मस्त तुषारकडे गेलो होतो, मस्त गप्पा वगैरे झाल्या आमच्या. बघूया आता जाऊ जेवण करायला जाऊ. वाजल्यात 9, परत आज काय दाखवणार नाही जेवण करताना, जाम थकल्या दुपारपासून. अजून आता पाणी मारायचं आहे, तेव्हा बघू जेवण झाल्याच्या नंतर कालसारखं. आणि बघा पोरं खेळतात आणि तेवढी मस्ती होतात तेवढीच करतात. चला तर काहीच मस्तपैकी जेवण करून झालंय आणि आजचा ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.